नमस्कार मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून औरंगाबाद उच्च न्यायालयाने C T E T अपिअर तसेच जे अनाथ आरक्षण होतं, आडवं आरक्षण, या आरक्षणाबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या ठिकाणी औरंगाबाद उच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे तो निकाल काय आहे अपियर विद्यार्थ्यांच्या बाबतीत, त्याबाबतची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी रिट पिटिशन नंबर जो दिसतोय तो बावीस ब्याऐंशी दोन हजार पंचवीस असा आहे. याच्यामध्ये पहिला जो पिटिशनर आहे तो या ठिकाणी दिलेला आहे ज्ञानेश्वर देवकाते. यांनीच काय केलेलं होतं की यांचं जे अनाथ आरक्षण होतं त्यांनी त्या अनाथ आरक्षणामध्ये स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करण्याची मागणी त्या ठिकाणी केलेली होती. परंतु त्यांना काय झालं या प्रकरणामध्ये ते आपण बघणार आहोत. यांनी प पहिल्यांदा आयुक्त कार्यालयाकडे तशी मागणी केलेली होती. त्यानंतर त्यांना तशी संधी मिळणार नाही असं वाटल्यानंतर ना त्यांनी औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली होती. याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी देखील अशाच प्रकारची याचिका C T E T अपिअर असतील किंवा ई डब्ल्यू एस असतील असे विविध प्रकारच्या याचिका याच्यामध्ये औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये एकत्रित सुनावणी केलेल्या होत्या आणि त्या एकत्रित सुनावणी होऊन या याचिकांचा निकाल या ठिकाणी दिलेला आहे. आता जे बेंच आहे ते बेंच औरंगाबादमधलं पाटील साहेबांचं जे बेंच आहे त्या बेंचनी हा निकाल दिलेला आहे. याच्यामध्ये बरेचसे पिटिशनर होते, त्या पिटिशनरनी आपली बाजू मांडलेली आहे. त्याच्यामध्ये जी शासनाची भूमिका होती ती शासनाची भूमिका या ठिकाणी मांडण्यात आलेली आहे. याचिकाकर्त्यांच्या जे म्हणणं होतं त्यांना जे C T E T अपिअर तसेच अनाथ आरक्षण तसेच ई डब्ल्यू एस जे आरक्षण जे होतं त्या आरक्षणामध्ये बदल करण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली होती. आता पहिला मुद्दा जो होता C T E T C T E T अपिअर जे प्रकरण होतं त्याच्यामध्ये C T E T किंवा टी ई टी ही जी परीक्षा आहे त्या परीक्षेची जी नोंदणी करायची होती, स्वप्रमाणपत्रात बदल करायचे होते, ते बदल या ठिकाणी या उमेदवारांना करण्यास दिलेलं नव्हतं. तशा पद्धतीच्या यापूर्वी देखील औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झालेल्या होत्या आणि औरंगाबाद उच्च न्यायालयानेच या याचिका त्या ठिकाणी फेटाळून लावण्यात आलेल्या होत्या. त्याच्यानंतर ना हे प्रकरण कुठं गेलं तर सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलं होतं. या ठिकाणी आपल्याला दिसतंय धीरज कुमार लोमटे विरुद्ध महाराष्ट्र शासन हे प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलं होतं आणि सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर ना सुप्रीम कोर्टाने देखील यांच्या विरोधात यांच्या विरोधात यांच्या या निर्णयाच्या विरोधात म्हणजेच C T E T अपिअर किंवा जे ई डब्ल्यू एस किंवा इतर जी मागणी केली होती स्वप्रमाणपत्रात प्रमाणपत्र जे आहे त्या स्वप्रमाणित अर्जामध्ये बदल करण्याची मागणी सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावलेली होती. त्याचं रिझन असं होतं की तुमची जी डेट आहे, शेवटची डेट, त्या शेवटच्या डेटच्या पूर्वी तुमच्याकडं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे आणि तरच तुम्हाला या ठिकाणी संधी दिली जाईल, असं या ठिकाणी सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलेलं होतं. आणि ही जी C T E T अपिअराची प्रकरण होतं ते प्रकरण सुप्रीम कोर्टानं फेटाळण्यात आलेलं होतं आणि औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये देखील याचा संदर्भ देऊन ह्या ज्या याचिका आहेत त्या याचिका अपिअरच्या किंवा ई डब्ल्यू एस आरक्षणाच्या बाबतीतच्या फेटाळण्यात आलेल्या होत्या. आता हा एक मुद्दा झाला, परंतु याच्यामध्ये जे अनाथ आरक्षण होतं, आता अनाथ आडवं आरक्षण होतं, त्या आरक्षणामध्ये देखील या ठिकाणी एडिटची संधी त्या ठिकाणी मागितलेली होती. त्यांच्या मते इतर जो आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये बदल करण्याची संधी दिलेली होती, परंतु आम्हाला देखील तशाच पद्धतीनं संधी देण्यात यावी अशी मागणी केलेली होती. परंतु सरकारी वकील जे आहेत त्या सरकारी वकिलांनी या ठिकाणी मागणी केलेली की हे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी कट ऑफ बघून आलेले आहेत आणि कट ऑफ बघून आल्यानंतर ना स्वतःच्या फायद्यासाठी ते या ठिकाणी आरक्षणाचा मागणी करतात, स्वप्रमाणपत्रात बदल करण्याची माग मागणी करतात. त्यामुळं काय झालं की या ठिकाणी ह्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी फेटाळून लावण्यात आलेल्या आहेत औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये. याच्यामध्ये ज्या सेकंड फेजला ज्या जागा येणार होत्या त्या जागा देखील या ठिकाणी शासनाने नमूद केलेला आहे. साधारणतः याच पिटिशनमध्ये दिलेला जो आकडा आहे तो आकडा आहे एक हजार सातशे अठ्ठ्याहत्तर जागा या सेकंड राऊंडसाठी येणार होत्या. ते बघतोयच आता आपण काय झालं काय नाही ते. याच्यामध्ये आपल्याला जे आंदोलन चालू आहे त्या ठिकाणी आंदोलन दिसतंय, त्या ठिकाणी आले का किंवा नाही जागा हे पण आपल्याला दिसतंय. याच्यामध्ये आता ही जी पिटिशन आहे ती पिटिशन आपण पाहिलेली आहे. याच्यामध्ये ज्या याचिका होत्या त्या सर्वच याचिका या ठिकाणी औरंगाबाद उच्च न्यायालयाने फेटाळून लावण्यात आलेल्या आहेत. तर धन्यवाद मित्रांनो.